आई आपल्या मुलाला देते काय काय? नंबर 1, आई देते पहिल्यांदा दूध. आईचं पहिलं दातृत्व आहे दूध. आणि प्रत्येक आईनं आपल्या मुलाला दूध पाजवलंच पाहिजे. पण रबरी बुचानं दणादण कुठल्या देशी गाईचं नाही, स्वतःच स्वतःच. कारण दूध हे आईचं असं दान आहे, श्रेष्ठ दान, दुग्धदान. त्या दुधाची ताकद काय, त्या दुधाची किंमत काय? रामायणामध्ये चला तुम्ही. मी आणि सगळे अयोध्यामध्ये आले त्यावेळेला मारुतीरायनं आपली आई आठवली आणि मारुतीराय म्हणायला लागले, रामा देवा प्रभू, अंजनी मातेला भेटून येतो. याच्यात एक तत्व आहे, रामायणानं असं सांगितलंय, तुम्ही कोणताही पराक्रम करा पण आयुष्यातल्या पडलेल्या प्रत्येक पावलानंतर मागं फिरून आईची आठवण येणं हे कर्तव्य आहे. आठवण आली पाहिजे. एवढा मोठा पराक्रम मारुतीरायांनी गाजवला पण आपल्या आईला विसरले नाही. आईचं दर्शन घेऊन येतो. प्रभू रामचंद्र म्हणाले, तूच जाते, तूच कशाला जातोस, मी येतो ना, तुम्ही नका येऊ. का? कारण तिथे गेल्यानंतर अंजनी माता विचारेल युद्ध कसं झालं, आणि युद्धाचं वर्णन करता करता तुम्ही बोलाल की या मारुतीरायामुळे मला रावणाला मारता आलं, आणि तेच माझ्या अंजनी मातेला कळायला नको आहे की रावणाला तुम्ही मारला हे अंजनी माता सहन करू शकत नाही. पण कुठेतरी शब्द घेतला की बोलणार नाही. आणि माझ्या मारुतीरायानं विशाल रूप धारण केलं, खांद्यावरती रामाला बसवलं आणि ऋषमुख पर्वतावरती अंजनी मातेच्या कुटीकडे गेले. अंजनी मातेनं बघितलं, आपल्या लेकराला बघितलं आणि आपल्या देवाला बघितलं. दंडवत घालणार की रामानं थांबवलं, माते थांबा. जगाचा मालक जरी असला तरी आईच्या समोर कधीच नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही आणि आई मात्र त्याच्या समोर नतमस्तक होत नाही. तुम्ही थांबा. दंडवत घातलं, मिठीक मारली कडकडून मारुती रायना. एखादं लेकरू एवढ्या मोठ्या युद्धातून आल्यानंतर कसं वाटेल हो? आलं ना ते परत कडकडून मिठी मारली आणि भोजनाकरता बसले. भोजन झालं, जेवण झालं, गप्पा मारण्याकरता बसल्यानंतर सहज अंजनी मातेनं विचारलं, युद्ध कसं झालं? सांगता सांगता सांगितलं, मारुतीरायांच्यामुळे युद्ध जिंकलो. या मारुतीरायाने तर लंका जाळली, या मारुतीरायाने तर प्रभू त्या रावणाचा कॉन्फिडन्स लो केला, या मारुतीरायानं माझा संसार वाचवला, या मारुतीरायानं सीतेचा शोध लावला, या मारुतीरायानं द्रोणागिरी पर्वत आणला, या मारुतीरायानं अहिरावण महिरावण राक्षसांना जमिनीदोस्त केलं आणि याच हनुमंतामुळे मी रावणाला मारू शकलो. जे बोलायचं नव्हतं ते बोलून गेले की ताड दिशी अंजनी माता उभ्या राहिल्या आणि म्हटले, देवा आपण काय बोलताय? मारुतीला आपण मारला, रावणाला आपण मारला की मारुतीने मारलं? मान खाली घातली आणि सांगावं लागलं, रावणाला मी मारलं मारुतीरायांच्या मुळे, नाही मान्य. ताड दिशी उठले आणि मारुतीरायांचा धिक्कार केला. अरे धिक्कार आहे मारुती, मी तुला माझ्या दुधानं पोसलंय, मला दूध सांगायचं.